गुढे तालुका भडगाव येथील रहिवासी स्वप्नील सुभाष सोनवणे वय 39 वर्ष शासकीय सेवेत कर्तव्य बजावत असताना 2 दिवसांपूर्वी विजेच्या धक्क्याने जवानाचा मृत्यू झाला होता. आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी स्वप्नील सोनवणे यांच्या गुढे तालुका भडगाव मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वीर जवान अमर रहे, भारत माता की जय म्हणत वीर पुत्राला अखेरच्या सलामी देण्यात आल्या. यावेळी वीर जवानाच्या आई, पत्नी, लहान मुली यांच्या आक्रोशाने उपस्थितांचे अश्रू अनावर झाले. जिल्हा सैनिक उपनिरीक्षक संजय गायकवाड, 57 बटालियन बीएसएफ चे इन्स्पेक्टर कमल किशोर सह बटालियन जवान उपस्थित होते. वीर जवानास सलामी पथकाने फायरिंग सलामी दिल्या. यावेळी वीर जवान अमर रहे घोषणा करण्यात आल्या. यावेळी परिसरातील शासकीय, सामाजिक, आजी माजी सैनिकांसह भडगावचे तहसीलदार शीतल सोलाट, पोलीस निरीक्षक सुधीर सोनवणे, आमदार किशोरआप्पा पाटील यांचे पुत्र युवा नेते सुमित दादा, माजी आमदार दिलीप वाघ, निर्मल सीडचे अध्यक्ष वैशालीताई, माजी सभापती विकास तात्या भडगाव, शेतकी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, भडगाव शिवसेना तालुका प्रमुख व माजी शिवसैनिक समाधान पाटील, गुढे येथील सरपंच कल्पनाताई महाजनसह भडगाव तालुक्यातील पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियासह असंख्य नागरिक उपस्थित होते. MDTV news साठी प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.